या ठिकाणी आम्ही आज लातूरमधून आणि कॉलेजमधून शाळेच्या विद्यार्थ्यापासून आम्ही आज सुरुवात केलेली आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय की आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब अगोदरच सुरुवातीपासून म्हणत असतात, युवा सक्षम झाला की देश सक्षम असतो. त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून या देशा आपल्या राज्याचे कर्तव्य दक्ष प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, तसेच आमच्या कामगार मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष विजूभाऊ हरकुडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी नोंदणी अभियान चालू केलेलं आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी शिक्षक वर्ग सुद्धा या फार मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की भारतीय जनता पार्टी ही एक अशी जगामधली पार्टी आहे की तिला कॅडर बेस पार्टी असे म्हण अं, म्हटले जाते. मला या ठिकाणी सा- अं, सांगायला परत एकदा साहेब आनंद वाटतोय आपल्या माध्यमातून की भारतीय जनता पार्टीचा सदस्य होणं ही अतिशय गर्वाची आणि अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी प्रत्येक पक्ष, अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले, पण जनहिताचं जर काम या ठिकाणी कोण करत असेल तर फक्त देशामध्ये भारतीय जनता पार्टीच करते. म्हणून आपल्याला या ठिकाणी अभिमानानं सांगतो की देशाचे आपले कर्तव्य दक्ष प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पाठीशी आपली शक्ती उभा करण्यासाठी आणि राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे सदस्य होणं ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि या ठिकाणी आमचा प्रत्येक विद्यार्थी असेल, या ठिकाणी प्रत्येक नागरिक असेल, आम्ही या ठिकाणी कामगार मोर्चाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या सदस्य नोंदणीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी अतिशय आमचा ऊर भरून येतो आणि मोठ्या प्रमाणात नोंदणी करून आम्ही लातूर जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थानी आणू. या ठिकाणी एवढं मी या आपल्याला या आपल्या माध्यमातून वचन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.